जे विरोधक आहेत ते शिंदे साहेबांबद्दल खोटे नाटे आरोप या ठिकाणी करत आहेत. मी त्यांना सांगितलं की मी उमेदवार आहे, माझ्याबद्दल बोला, पण खोटे नाटे आरोप या ठिकाणी केले जात आहेत आणि इलेक्शनला एक वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला जातोय. ते दहा वर्ष सत्तेत होते, त्यांच्याकडे जर पुरावे होते तर करायला पाहिजे होती कारवाई, मग का नाही केली? आणि मला फक्त एवढंच सांगायचं की ज्या पद्धतीत त्यांची सोशल मीडियावर किंवा जे काही चाललंय, एकंदरीत मला असं शंका येते की येणारे जे तीस पस्तीस दिवस आहेत ते माझ्यावर, माझ्या कुटुंबावर वैयक्तिक आरोप, चुकीचे आरोप करण्याची शक्यता मला वाटते आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून चुकीचे चे इन्फॉर्मेशन किंवा चारित्र्य हनन करण्याची पण शक्यता नाकारू शकत नाही, कारण का ते नेहमीच प्रचार एकदम खालच्या पातळीला घेऊन जातात. तर मला असं वाटतं त्यांनी पुन्हा एकदा आपण सोलापूरकर जरी त्यांनी या गोष्टी केल्या तर सोलापूरकर त्या गोष्टीला बळी पडणार नाही. आणि मी त्यांना विनंती करते की मागचे दहा वर्ष तुम्ही जे काही केलं त्याचा लेखाजोखा आम्हाला लोकांना समोर द्या आणि त्या विषयावर आपण इलेक्शन लढूया. आणि सोशल मीडियावर काही दिवसापासून दिसतंय की रामराज्य येणार आहे, रामराज्य, तर म्हणजे ते कुठेतरी पावती देत आहेत का की मागच्या दहा वर्ष सोलापुरात रावण राज्य होतं? आणि हा प्रश्न मला त्यांना विचारतो. तर एकंदरीत असं होण्याची शक्यता आहे.
दक्षिण आफ्रिकेत आपले चहाचे मळे आहेत, आपण प्रॉपर्टी घेतलेले आहेत, अशा पद्धतीने
तेच मी म्हणते, एवढे खोटे नाटे आरोप करतायत की कुठल्याही काहीही करू शकतील. आणि मेन म्हणजे जसं मी म्हणाली, चारित्र्य हनन करण्याची शंभर टक्के चुकीचे फोटो, चुकीचे माहिती देऊन इलेक्शनला वेगळं वळण देण्याची बघूया आता ते काय कसं, पण मी तुम्हाला म्हणजे मला अशी शंका येते.
असं काही झालं तर आपली तयारी असतो.
आणि आपण इलेक्शन लढतोय विकासाच्या मुद्द्यावर, लोकशाही पद्धतीत असेच इलेक्शन लढले गेले पाहिजेत. मागच्या दहा वर्षात आम्ही आता गाव गावोगावी फिरतोय, एकंदरीत एवढा रोष आहे लोकांच्या मनात, कारण का महागाई कमी झाली नाही, दुष्काळात तेरावा महिना आहे तिथे, महागाई कमी झाली नाही, पाण्याची टंचाई, रेशन दुकानात माल नाही, नोकरी नाही, विमानसेवा सुरू नाही झाली. ह्या मुद्द्यांवर कुठेतरी येऊन बोलण्यापेक्षा वेगळीकडेच घेऊन जातात निवडणूक. पण जसं मी सोलापूरकर हुशार आहेत आणि ते ह्या गोष्टीला बळी पडणार नाही.
Maharashtra आतील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्ठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.